मोबाईल घ्या. Pachora शहरात मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे. अगोदरच अतिवृष्टी यामुळे शेतकरी हवालदिल झालेला असताना त्याच्या नुकसानाची भरपाई मिळेल मिळत आहे, काही प्रमाणात बाकी आहे. हे सुरू असतानाच आता जे जमिनीवर काढणीसाठी आलेले पीक आहे, मका असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, उभी असलेली त्यांची केळी असेल, या सर्व पिकांचे आता या पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. यामुळे आता जळगाव जिल्ह्यातील Pachora भडगाव मतदारसंघातील शेतकरी पूर्णतः नेस्तनाबूत झालेला आपल्याला पाहावयास मिळेल. मोठं आसमानी संकट या शेतकऱ्यावरती कोसळलं कोसळलेलं आहे. शासन मदत करेल ही, मात्र किती प्रमाणात करेल आणि शेतकऱ्याने आता करावं काय? दिवाळी सण होता, यामुळे दिवाळीनंतर शेतीची कामे मार्ग लावू आणि पुन्हा नव्याने उभारी घेऊ असं सुरू असतानाच दिवाळी संपत नाही तोवर या पावसाने पुन्हा थैमान घातल्याने शेतकरी हवालदिल झालेला आहे.